बघा आता ह्या पहा गिराईक आले. काय पाहिजे रे तुला?
मला ऐका भरपूर.
त्याला काय पाहिजे माहिती का? बुरकुट. आता मी तुम्हाला दाखवते बुरकुट म्हणजे आता हे लहान मुलांना ही एकदम आवडीची वस्तू आहे. आणि हे ज्यावेळेस आम्ही शाळेत होतो ना, म्हणजे ज्यावेळेस आम्ही पण शाळेत होतो त्यावेळेस हे होतं बघा, होतं का? कमेंट करून सांगा की कुणी कुणी हे खाल्ले बोरकुट लहानपणी. एक रुपयाला एक यायचं. पहिले ज्यावेळेस आपण शाळेत होतो ना त्यावेळेस हे रुपयाला एक नाही यायचं, रुपयाला दोन यायचे त्यावेळेस. आणि खूप म्हणजे पैसे नव्हते त्यावेळेस आपल्या, म्हणजे आपल्याला कोणी म्हणजे आम्हाला तर कोणी पैसे म्हणजे सगळ्यांचंच ते असतं, कारण पैसे त्याला देतच नव्हतं कोणी. आणि दिले तर मग एक रुपयात त्यावेळेस यायचं. आता रुपयाला एक येते, पण त्यावेळेस रुपयाला दोन यायच्या ह्या. तर बघा हां कसं लागतं रे हे?
भारी.
बघा कसं लागतं, करून दाखव कसं.
भारी.
भारी, हा भारी लागतं ना.
भारी.
कुठे आहे तू शाळेत?
इकडल्या.
कोणत्या रे?
जिल्हा परिषद मांडवा.
जिल्हा परिषद माध्यमिक शाळा मांडवा ना, का प्राथमिक आहे?
मांडवा. पाचवी.
प्रा पार काय
मला ते.
म्हणायला येत नाही बघा, त्याला प्राथमिक म्हणायला येत नाही.
हा.
तर ते जिल्हा परिषद मांडवा म्हणतोय, म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे शाळा आहे जिल्हा परिषद मांडवा. चल दे पाच रुपये.
मग मग दोन्ही भरकू द्या आणि गुलाबजाम.
अरे आता तू दोनच तीन मागितले होते, पाच रुपयाच मागितलं होतं ना.
ए ए दोनच आणि गुलाबजाम.
बघा त्याला दोन भरकूट आणि तीन गुलाबजाम पाहिजेत है ना. तर हे बघ, हे तीन तुला गुलाबजाम त्यांना म्हणजे घे ना. तर बघा आताच गिऱ्हाईक झाले. आणि बुंदी द्या.
तर आत्ता आहे दुकानात, दुकानाच्या बाहेर माणसं पोरं आली दुकानाला. आत्ता संध्याकाळच्या वाजल्या सहा आणि असे आपले सगळे माणसं बसत असते दुकानाच्या पुढं आणि काही पोरं पण आता येतात. आत्ता वाजलंय बघा, तिकडे मस्ती बी चालू आहे अशी बघा, आता ही अशी मस्ती बी करीत आहेत. काय करावं, तिकडे पोरं चालली हे मस्ती चालली. आता हे शोभत नाही ह्या वयानुसार, पण मस्ती पण काय लवकर जात नाही.
सोपं आहे का एवढं? एवढं सोपं आहे काय? अरे उचलायचं एवढं डांगरा.
अरे, गुलाब काय केलं ह्यांनी लक्ष्मण कीर्तन असं ज्ञान राहत घातला आणि उठलेला आणि दिला.
हा.
आता तुम्ही केवढंच आणलं होतं, केवढं झालंय,
मग आता लय मोठं झालंय, माझ्या कमरेत का झालंय बघ नाही पर.
केवढंच आणलं होतं, त्याला खोडं तयार झालंय बघा.
हा खोडं बी तयार.
का बरं म्हणलं तर
तर चिचाचं झाड आहे, छातीला लागायला लागले. तर हे पण आपल्या एका हेडीमध्ये आपण झाड लावलं होतं चिचाचं, सावलीसाठी आता लागलंय छातीला. एवढं मोठं आता बांधलंय जरा दिदे. तर तुझी झाड कसं बांधलं, हे झाड बांधले. आता ही झाड जरा मोठं व्हायचं, ही सावली व्हायची, सावलीच्या खाली मी बसणार उन्हाळ्याचं, त्याच्यामुळे बांधतोय आता झाड. आता येऊ मी आता बाहेर.
काटे येते नीट.
मोठं झाले काटे तर आहेत, कामाला यावं लागेल आता. काटे बोरटीचे काटे लय तुटले.
I I I
ए बाजूला सर, उडी हाणणार मी, सरक बाजूला.
<laughs> हाय हा
कटकट वाजतंय चपलात काटे. दाखव मला, मागं झालं, मागं झालं.
शेळ्या खात्यात म्हणून काटे टाकतात ना.
काय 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 काटे काढू, चल माघारीला काढू.
तिकडे पडले.
चला तसंच जाऊ दुकानात गिरायक आले. मी खेळायला तुझ्या बरं. तर मॅडम आमच्या थोड्या रुसल्यात.
असं करतो मोकळा. हा
तर सकाळ सकाळ गुड मॉर्निंग सर्वांना. आणि आमच्या मॅडम आहेत ना, आता सकाळ झाली बरं का, रात्री तर काय हिडीव नंतर काढला नाही. आणि आता सकाळ सकाळ रुसलेत, आता बळच हसत यात, आता तर बोलत नव्हत्या.
काय झालंय बाई?
तर त्याचं कारण बी असं आहे. काय झालं आजीबाई?
सुटे द्या.
सुट्टे पदर कशा घेते याला म्हणते जुने माणसं, लगेच पदर हिडीव काढायचं सुरुवात केली की पदर. आता कोण, आता तुमचं हाय तुम्ही करताय तसं, पण आताचे करतेत का?
काय करू, लय अवघड आहे, जाऊ.
परंपरा बुजली ती पदराची.
कटाळा आला कटाळा.
कटाळा आला कटाळा. आणि कटाळाला काय झालं तुम्हाला? लय मालक लोक त्रास देतात काय? मोजा घ्या पैसे मोजून घ्या.
काय कळालंच त्याच.
बरोबर झाले दोनशे. पण कटाळात कशाला म्हणलं?
हे बघा ना,
हा नोटा सगळ्या दिल्या, दोनशे रुपये दिलेत आजीला. आणि आजी काय लय दामाने मोजी देत, पण आजी लय हुशार आहे, सगळं कळत आहे. आणि मालकाला कटाळेत नाही. काय काय कोण कटाळा तुम्ही?
जाऊन दे तिकडं.
जाऊ तिकडे. हे भांडण तुमचे आमचे बी होते नवीन नवीनचे बी का तुमचे तुमचे म्हाताऱ्याचे होते असं नाही.
आमचं तसलंच आहे की लय अव- अवघड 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 अवघड.
लय आगाव येत माहिती का नाही? अवघड बिन लय आगाव. मग कशाचं काय?
हा गाव कशाला म्हणू.
हा बघा आजी मनाला सुद्धा घाबरत्यात. आमचं तिचे नवतरणाचं तिचे म्हाताऱ्याचं तिचे भांडणं शेवटपर्यंत भांडणच येतं, भांडणाशिवाय मजाच नाही.
नाही नाही. हा
हाय का माझ्या भांडणाशिवाय?
हे दो किती शंभर आहे.
शंभर हे शंभर आणि ते पन्नास पन्नास शंभर, दोनशे रुपये.
दिलं पैसे.
दे दादाला दे पैसे. हा हा टाटा करा आजी, टाटा. हा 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 ओके. तिचे पैसेच दोनशे रुपये तेवढेच खुश गरीब माणसं, तेवढेच पैसे दाखायचे दोनशेतच, हजारच्या बी नोटा नाही तर, पण तू एवढं दोनशे खुश.
या झालं का हो?
हा, बरं मॅडम. हा मॅडम इथं काय याय ना तर रुसल्यात, काऊन रुसल्यात ते एक बघायचंय.
ओ द्या ना. ओ
काय पाहिजे
ह्यांना पैसे द्या ना.
तर काय सकाळ सकाळ असेच होत असतात वाद.
पेन पाहिजे. ओ ह्यांना पैसे द्या.
आजीने जसं सांगितलं की आमचं होतं तसं आमच्या बी घरात वाद होतोय. का वाद होतोय तर तो पण सांगतो मी दीपाली आल्यावर. तर दीपाली मॅडम काऊन वाद करताय, काऊन किरकिर करताय?
पैसे दे.
हा पाणी प्या, पाणी प्या.
पैसे पैसे पप्पा पप्पा म्हणले एक रुपया नंतर दे.
काय पाहिजे तुला? एक रुपया म्हणजे
बस दे तीन वाला, राहू दे राहू दे तीन वाला. हा रुपया
मला पैसे द्या ना.
ते तेल बिल
नंतर दे बुवा, दे रुपया नंतर.
गुलाबी कलर दे ना, पिवळा नको ना.
आता कलरचं काय आहे का, लय लेकर सत्वीत एवढं नसतं.
हम्म, पळ दादा,
रुपया कमी कलर पाहिजे, पैसे नाहीत. हा इकडं इकडं सगळ्यांचा एक तर ऐकून वैताग आलाय आणि इथं मॅडमचा वैताग आलाय.
तेल बिल नाही लावलं.
मॅडम बी आपल्या रोज रुसत्यात, का रुसत्यात काय मेळ लागा ना. मला वाटतंय की स्पेशलच का रुसल्यात ह्याचा स्पेशलच व्हिडिओ काढावा. तर आजचा तर दिवस चालला असाच, स्पेशल व्हिडिओ काढतो. हे व्हिडिओ मोठा होईल का रुसल्यात, तर पुढचा व्हिडिओ मी टाकतो का रुसल्यात म्हणून. आणि शेवट मला असं वाटतं की आता राजाच घ्यावा. Bye bye. जशा आजीने आज सांगितलं आपल्याला की त्यांची पण किरकिर होत्यात, आमच्या पण होत्यात, सगळ्यांच्या घरात किरकिर होत्यात. म्हणून अशी किरकिर होत नाही अशी कुठे गोष्टच नाही.
दादा ते दुपट्टा उचल बाळा. तुला बी
बघा आमचा आता दीदी गेली, आता विराजला बी पेन लागते.
विराज आला आता पेनाला.
असे दिवसभर त्रास.
आणि तू पेन आहे ना नवा नेऊन तिकडे टाक्यो.
वय देऊ का, वय देऊ का विराज लिहायला, वय देऊ का अभ्यासाला?
हा
हा वय दे. आता विराजनी
मोठ्या पप्पा
आणि आपली वाईन पेन घेऊन या.
विराजनी चालली वहीन पेन. आणि कोणाकडून पैसे घेऊन येतो?
मोठ्या पप्पाकडे
कशाचे पैसे? पेनाचे.
नाही नाही तसला गाल तसला तसली टाकी हाय तिथं.
हा पण पैसे कशाचे घेऊन येतो?
आज ते
द्यायला ना, ये घेऊन. हा जा ये घेऊन.
तिथं हाय.
हा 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 पेनाचे पैसे घेऊन येतोय म्हणतोय मोठ्या बाप्पाकडून, म्हणजे मोठ्या भावाकडून.
फोन आलाय.
कोण आलाय? कसं पाहिजे?
ए कोणता ग?
गुलाबी, गुलाबी, हो हो गुलाबी क्रीम साईज.
ह्यो गुलाबी क्रीमचा.
हा
अंदर
चला
पैसे दिले का तिने?
पैसे दिले. द हा, तर असंच दुकान असते, असंच गिरायक असते दिवसभर.
हम्म.
त्याच्यामुळं काय ह्या व्हिडिओ जास्तच लांब होत चाललाय गिरायक असल्यामुळं.
हम्म.
आता पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतात आमचे भांडणाचं कारण का रुसली होती आणि सारखी रुसती, रुसू नको म्हणलंय, फ्रेश राहा, का फ्रेश राहा म्हण म्हणले, त्याचं कारण सांगितलं. सगळ्या गोष्टी आता पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो. शेवट सर्वांना बाय कर, बाय, टाटा कर.
बाय.
हा.